जुना राजवाडा पोलीस ठाणे अंतर्गत बऱ्याच मोबाईल गहाळ झाल्याची तक्रार 2024, 2025 या वर्षामध्ये झाली होती. मोबाईल गहाळ झाल्यानंतर सायबर पोलीस स्टेशन याकडे एक पोर्टल आहे, CEIR portal आपण त्याला म्हणतो, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर असं या पोर्टलचं नाव आहे. गहाळ झाल्यानंतर त्या मोबाईलचा IMEI number आणि बाकी डिटेल्स त्या पोर्टलवर रजिस्टर केली जातात आणि ज्यावेळेस तो मोबाईल चालू होतो त्यावेळेस आपल्या पोलीस स्टेशनला तेथील कर्मचाऱ्यांना त्याचा अलर्ट येतो आणि या अलर्टच्या माध्यमातून जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे जे पथक आहे त्यांनी यावर मेहनत करून, काम करून साधारणतः वर्षभरामधील 72 मोबाईल प्राप्त केलेले आहेत. या गहाळमधील साधारणतः 10 लाख रुपये किमतीचा हे सर्व मोबाईल आहेत आणि सर्व नागरिकांना आज बोलवून त्यांचा शोध घेऊन त्यांना हे आज मोबाईल परत दिलेले आहेत. त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे पोलिसांनी जी कामगिरी केलेली आहे त्या संदर्भामध्ये. इतरही जे गहाळ मोबाईल आहेत किंवा इतर जे चोरी झालेले मोबाईल आहेत त्यावर सुद्धा आमची टीम काम करत आहे आणि आणखी काही मोबाईल्स मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.